जय हरी मंडळी, नमस्कार. सकाळचे आठ वाजले मित्रांनो. तर आम्ही निघतोय पंढरपूर चैत्री वारीसाठी आणि मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आज पंढरपूरमध्ये आणि तेथील सर्व गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आमच्यासोबत. मग हे आहे पंढरपूरचा रोड. आम्ही चाललो होता पंढरपूरला. मोटरसायकलवरचा प्रवास आहे. ऊन खूप आहे. आमची काही मंडळी गाडीमध्ये बसलेले आहेत, बघू शकता. यासाठी चैत्री वारी असते. साधारणतः एकशे वीस किलोमीटरचा पल्ला आहे. तर ही आमची चैत्री वारीसाठी आम्ही निघालेलो आहे. पंढरपूर साधारणतः आता पंधरा किलोमीटर राहिलेला आहे. तुम्ही बोर्डवरती बघू शकताय, पंधरा किलोमीटर पंढरपूर आहे. तर पंढरपूरला जाण्याचा मित्रांनो एक आनंद वेगळाच आहे, कारण तिथं विठू माऊलीचं साक्षात दर्शन आहे. विठू माऊली म्हणजे आपण एखादी सासरवासीन जसे आपल्या माहेरी जाते त्या पद्धतीनं प्रत्येक वारकरी तिथं आनंदानं, उल्हासानं आणि एक सुखासाठी, सुखसोहळा पाहण्यासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी, विठू माऊलीच्या दर्शनासाठी आतुरलेला असतो आणि आपण तिथं जातोय. आज तुम्हाला रोडवरती जे काही प्रवासी दिसतील तर ते तुम्हाला सर्व पंढरपुरात निघालेले दिसतील. तर आपण आता आलेलो आहे विसावा.
थोडा थांबव.
जे भक्त चालत येतात, धावत पळत येतात, त्यांच्यासाठी विठू माऊलीने हा विसावा आहे. तर अशी मान्यता आहे की या ठिकाणी स्वतः परमेश्वर भक्तासाठी, भक्ताच्या भेटीसाठी इथं येतात आणि इथं आलं म्हणजे एक आनंद वेगळाच आहे की आपल्या घरी पोचलो, आपल्या माहेरी पोचलो असा आनंद आहे. तर हे आहे विसावा, पंढरपूरचा विसावा. तर इथं विठू माऊलीचं दर्शन झालेलं आहे. थोडासा आता विसाव्याला थोडासा थोडासा विसावा घ्यायचा आहे. विसावा घेऊन आम्ही पुढची वाट चालणार आहेत. तर आता विसाव्यापासून पंढरपूर एक दोन ते तीन किलोमीटर राहतं. दोन तीन किलोमीटरचाच प्रवास बाकी आहे आता. तर आता विसावा झालेला आहे आमचा. छान भजन कीर्तन असतं इथं. भाविक भक्त एकमेकाला प्रसाद वाटतात, प्रसाद देतात, घेतात. पाण्याची सोय आहे. तर आता आपण विसाव्यापासून निघतोय आणि विठुमाऊलीच्या नगरीमध्ये काही वेळामध्येच पोचतोय. बघू शकता आपण, जिथं झाड आहेत तिथं लोक बसलेले आहेत, कारण उन्हाचं टेम्परेचर साधारणतः चाळीस ते बेचाळीस आहे आणि अशा कडकड उन्हामध्ये सुद्धा आपले आराध्य विठुमाऊलीला भेटण्यासाठी वारकरी मंडळी निघत आहेत. तर हे आहे पहिलं गेट, जिथं मोठ्या मानाला एंट्री नाही आहे, तर आपली बाईक असल्यामुळे आपल्याला एंट्री आहे, आपण तिथं जाऊ शकतो, कारण इथून लोक सर्व चालत जातात. ही चैत्रीवारी असते, तर इथून लोक सर्व चालत जातात. ही आहे पासष्ट एकर एरिया चंद्रभागा. बघू शकता, पाणी सोडणार होते पण पाणी आणखी सोडलेलं नाही चंद्रभागेमध्ये, पण हे जेवढं आहे तेवढं खूप आहे. इथं हा भक्तीचा सागर तुम्ही बघू शकताय चंद्रभागेमध्ये आलेला आहे.
प्रत्येकजण वारकरी येतो इथं, आनंदानं कीर्तन भजन करतो, स्नान करतो चंद्रभागेमध्ये आणि नंतर विठू माऊलीला विठू माऊलीच्या दर्शनासाठी पुढे प्रस्थान करतोय. तर ही चंद्रभागा आहे. चंद्रभागेचं वाळवंट आहे हे. पहिले लोक इथं राहायचे, पण आता ते पासष्ट एकरमध्ये सरकारनं त्याची व्यवस्था केलेली आहे. कारण इथं ते पण बरोबर आहे, कारण घाणीचं प्रमाण जास्ती वाढायला लागलं, तर त्यामुळं पासष्ट एकरमध्ये अंबाबाई पटांगण आहे तिकडं, तर तिकडं पाल मारून तिकडं लोकं राहतात. तर आपण आता निघतोय चंद्रभागेपासून पुढे मंदिराकडं जायचं आहे. बघा चंद्रभागा तुडुंब भरलेले आहे भक्ती सागराने. तर हा मठ आहे, तुम्ही बघत असाल, सातारकर महाराजांचा मठ, सातारकर महाराजांचा मठ आहे तो. ग्रामीण भागातील वारकरी किंवा इतर वारकरी मुंबई पुणेकर ते तिथं राहण्याची त्यांना भक्ती सोय आहे. आणखी इथं आपल्या पंढरपूरमध्ये तुम्हाला टांग्याची व्यवस्था दिसेल, त्यामुळं टांग्यानेही जाऊ शकता. हे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. इथं शिवरायांचं दर्शन आम्ही घेतो. त्यानंतर हे पश्चिम द्वाराच्या पश्चिम द्वार जे आहे आपल्या मंदिराचं, त्या पश्चिम द्वाराकडे जाणाऱ्या रोडलाच आहे. इथं श्रीकृष्ण मंदिर आहे, भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे. इथंही भरपूर भाविक भक्त असतात. इथून आपण जातोय आता पश्चिम द्वाराच्या पाठीमागल्या बाजूला निघतोय. तर हे पंढरपूरमधलं वैभव तुम्ही बघू शकता. वारकरी संप्रदाय कसा आलेला आहे. आणि आता शिखर शिंगणापूर म्हणजे महादेवाची जत्रा आहे आणि त्या जत्रेला जाणारे प्रत्येक वारकरी इथून जातात आणि जत्रा संपल्यानंतरही इथून येतात. तर तुम्हाला इथं इथून महादेवाच्या काठ्या वगैरे असतात, शिंगणापूरला जातात, तर ते महादेवाच्या काठ्या वगैरे जातात, तर ते अगोदर इथं विठुरायाचं दर्शन करतात जातात आणि नंतर येताना सुद्धा इथं विठुरायाचं दर्शन करूनच आपल्या वापसी घर वापसी करतात. तर हे येथील प्रसिद्ध पेढे आहेत, रामलीला पेढे. मित्रांनो, जर तुम्ही कधी गेले तर नक्की इथल्या प्रसाद आणि पेढे घ्या. कंदी पेढे, धारवारी पेढे, प्रसादिक पेढे इथं मिळतात. पश्चिम द्वार बरोबर पश्चिम द्वारच्या उजव्या साईडला आहे ते रामलीला पेढेवाले. इथं जगद्गुरू तुकाराम महाराज भवन आहे, ज्या भवनामध्ये आपल्याला भोजन करता येतं, मुफ्तमध्ये जेवण आहे. तर ते काही लोक जे बाहेर थकून मागून आलेले असतात, ज्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था नसते, ते लोक तिथं जाऊनसुद्धा जेवण करतात. मुखदर्शनासाठी भरपूर गर्दी आहे आणि ही वरती बघताय तुम्ही रांगच रांग आहे. साधारणतः दोन दिवस ते एक दिवस लागतो दर्शनाला, चरण दर्शनाला, आणि मुखदर्शनासाठी साधारणतः चार ते पाच घंटे लागतात. तर ह्या भक्तीचा सागर तुम्ही बघताय. इथं लाडू प्रसाद केंद्र आहे. तर लाडू प्रसाद वीस रुपयामध्ये दोन लाडू मिळतात तिथं.
तर असं मंदिराच्या भोवताली जे आहेत त्या मंदिराच्या भोवताली प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लाडू प्रसाद दिसतील. रामलीला पेढे, छान पेढे आहेत तिथले. कंदी, केशर अशा प्रकारचे पेढे, प्रसादिक पेढे तिथे मिळतात. तर आपण आलोय मित्रांनो रामदेव पायरीचं दर्शन घेतोय आता. नामदेव पायरी आहे, संत चोखा महाराज चोखोबा यांची पण समाधी तिथं आहे. पहिली समाधीचं दर्शन चोखोबा महाराजांच्या, त्यानंतर नामदेव पायरीचं दर्शन आणि नंतर तुम्ही मुखदर्शनासाठी तिथून जाऊ शकता. आणि जे चरण दर्शन आहे त्याला पाठीमागून बारी असते, तिकडं कोपरा कोपराकडून जावं लागतं आपल्याला. कडक ऊन असून सुद्धा एवढ्या उन्हामध्ये तुम्ही बघू शकताय मुखदर्शन करण्याला रांग, हा भक्तीचा सागर आलेला आहे. यानंतर इथं छोटे छोटे व्यापारी असतात, जे उदबत्ती असेल, विठुरायाच्या मूर्ती असतील, खेळणेवाले असतील, तर बऱ्याच लोकांची उपजीविकासुद्धा याच्यावरती आहे. वारी म्हणलं तर सगळे आले, हौसे नवसे सर्व लोक वारीमध्ये येतात. काही लोक आपलं पोट भरण्यासाठी येतात, काही लोक आपली कमाई करण्यासाठी येतात, व्यवसाय करण्यासाठी येतात आणि काही लोक खास दर्शनाकरता येतात. तर हे साखळे आहे, एकमेकावरच उपजीविकेचा अवलंबून असते. तर त्यामुळं तेही लोक तिथं आलेले असतात, गर्दी भरपूर असते आणि सर्व काही गोष्टी इथं मिळतात. लोक आनंदाने इथला प्रसाद किंवा खेळणी असेल ते आपल्या लहान मुलासाठी किंवा घरी घेऊन जातात. आणि पाय पडू नये म्हणून ही अशी व्यवस्था केलेली आहे खाली, तर पाय वगैरे पडत नाहीत. आणि वरती बी तुम्ही बघितलं तर वरती सुद्धा सगळीकडं हिरवं नेट मारलेलं आहे. तर या पद्धतीची ही वारी आहे. हे आहे पश्चिम द्वार. सध्या ते काही कारणास्तव म्हणजे बा मधलं काम चालू आहे त्यामुळं बंद आहे. हे पाठीमागूनही लोक, पाठीमागल्या द्वारातूनही लोक दर्शन घेऊन इथून जातात. विठुराया हे गरिबांची देवता आहे, कारण इथं कुठल्याही प्रकारचा प्रसाद किंवा कुठल्याही प्रकारचा खर्च काही ला जास्ती लागत नाही. फक्त हार आणि नारळ तीही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता, किंवा बुका जरी नुसता व्हायला तरीसुद्धा आपला परमेश्वर तिथं खुश आहे. तर इकडं काही कोणाला पैसे लागत नाहीत आणि जी वारकरी संप्रदाय लोक असतात ते अतिशय आनंदानं या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. त्यानंतर हे चार वाऱ्या करतात, माघी, चैत्री, आषाढी आणि कार्तिकी वारी असते. त्यातली आषाढी वारी ही सर्वात मोठी असते. आषाढी वारी जरा थोडंसं पावसामध्ये येते, परंतु ते सर्व बाहेरचे म्हणजे मुंबई पुण्याकडील लोक येतात, कारण ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पण आषाढी वारीलाच येते. तर ते साधारणतः एक महिनाभर ही वारी चालू असते. त्यामुळं इथली व्यापारी लाईन ही अतिशय चांगली चांगल्या पद्धतीने चालते, त्यांची पण उपजीविका होते. आणि पंढरपूरमध्ये तुम्हाला गर्दीच गर्दी पाहायला त्यावेळेस मिळेल.
पंढरपूरमध्ये प्रसाद हा छान मिळतो, त्यामुळं लोक इथून पेढे असेल, चुरमुऱ्याचा प्रसाद असेल, बतासे असतील, हे सर्व काही खरेदी करून जातात. हे महादेवाची काठी वाजत गाजत भाविक महादेवाला जातात काठी घेऊन, विठुरायाचं दर्शन घेऊन. विठुरायाच्या मंदिराला प्रदक्षिणा झालं इथं तुम्हाला प्रसाद मिळेल, इथं तुम्हाला खेळणे मिळतील. हा वारकरी चौक आहे. हे रुक्मिणी द्वार, विठ्ठल रुक्मिणी. तुम्ही पाहताय नामदेव पायरीचं ते महाद्वार आहे. इथं कळस वगैरे मंदिराला जे बसवतात ते कळस सुद्धा पंढरपूरमधूनच घेऊन जातात. मूर्ती, कळस. हे नामदेव पायरी आहे. नामदेव पायरीचं दर्शन. नंतर तुम्ही चोखा महाराज आहेत त्यांचं दर्शन आहे. आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंती निमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर. प्रथमतः रामनवमी येते चैत्र महिन्यामध्ये, त्यानंतर हनुमान जयंती.
शंभूराजे.
वारी करून आल्यानंतर मित्रांनो अतिशय आल्हाददायक वाटतो, आनंद वाटतो. पंढरपूरला वारीला गेलेल्या वारकऱ्याला माघारी येऊ वाटत नाही, न येण्याची इच्छा होते. तर आता आम्ही परत निघतोय मित्रांनो.
आता दर्शन
जातो माघारी पंढरीनाथा, तुमचे दर्शन झाले आता.
धरती अंबर जब से
बघू शकताय आपण, नदीमध्ये पाणी हिरवळ आहे. किती सुखदायक हा नजारा आहे.